Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने चवीला भन्नाट अशी खमंग हिरव्या टोमॅटोच्या चटणीची रेसिपी. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा. तर इथे मी 4 हिरवी टमाटे घेतलेले आहेत, म्हणजेच कच्ची टमाटे घेतलेले आहेत. कच्च्या टमाट्यांना स्वच्छ धुवून घेतले, त्याच्या वरचे जे देठं असतात ना ते काढून घेतलेले आहेत. आता देठं काढल्यानंतर टोमॅटोंना मी इथे कापून घेतलेला आहे. तर एका टोमॅटोचे 4 भाग मी इथे केलेले आहे. जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तसंच करायचं आहे. जो टोमॅटोचा आय असतो म्हणजे जे वरचं जे देठाकडचा भाग असतो तो थोडासा कापून वगळायचा आहे आणि मग त्यानंतर टोमॅटोचे असे 4 भाग करून घ्यायचे आहे. जसं मी एका टोमॅटोचं करून दाखवलं आहे तसंच बाकीच्या सर्व टोमॅटोंचं सुद्धा करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो कापून झाली की पुढची प्रोसेस केली. आता गॅसवर एक पॅन तापत ठेवला. पॅनमध्ये मी इथे 4 चमचे कच्चे शेंगदाणे टाकून घेतले आहेत. तर पाव वाटी मी इथे कच्चे शेंगदाणे घेतले होते. त्याच्यामध्ये आता मी इथे चवीनुसार हिरवी मिरची टाकणार आहे. जेवढं तिखट पाहिजे तेवढी हिरवी मिरची घ्यायची आहे. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि जी कापून ठेवलेली टोमॅटो होती ती टाकून घेतलेली आहेत. आता टोमॅटोचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थितपणे ह्याला सौते करून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतत असतानाच मी यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकून घेतले आणि पुढचे 7 ते 8 मिनिट गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून या टोमॅटोंना चांगलं रोस्ट करून घेतलेलं आहे. तर व्यवस्थितपणे सतत ढवळत टोमॅटोंना चांगलं रोस्ट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे हिरव्या मिरच्या आणि लसूणसुद्धा ह्याच्यासोबत रोस्ट होणार आहेत. आता सर्व जिन्नस व्यवस्थितपणे रोस्ट झाले, 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. मग मी यामध्ये एक छोटासा चिंचेचा तुकडा टाकून घेतलेला आहे. सर्व जिन्नस थंड झाले की सर्व जिन्नसला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस काढून घेतले की मिक्सरमधून या सर्व जिन्नसला फिरवून घ्यायचं आहे. तर ह्याची एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, तर हलकीशी भरड करायची आहे. जसं आपण शेंगदाण्याचा कूट करतो तशीच ही भरड इथे करायची आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते, ही जी भरड आहे ती रेडी झालेली आहे. मी चांगल्या ह्याला वाटून घेतलेलं आहे. ऑन ऑफ ऑन ऑफ करून ही जी भरड आहे ती वाटून घ्यायची आहे. आता मी ह्याला तडका देणार आहे. तर तडक्यासाठी त्याच पॅनमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकून घेतले. तेल व्यवस्थित तापले की यामध्ये 1 चमचा राई आणि 1 चमचा जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याचबरोबर पाव छोटा चमचा हिंग टाकून घेतलं. आता या सर्व जिन्नसला अर्धा मिनिटभर स्लो फ्लेमवरती चांगलं परतवून घेतलं. आता ही फोडणी चांगली परतली की यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा इथे टोटली ऑप्शनल आहे, पण कांदा टाकला तर चव एकदम मस्त येते, म्हणून कांदा नक्कीच वापरा. कांदा लवकर परतावा यासाठी मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे कांद्याला पुन्हा एकदा परतवून घेतलेला आहे.
तर कांदा इथे पूर्ण ब्राऊन नाही करायचा आहे, तर कांदा थोडासा पिंकिशच ठेवायचा आहे. कांदा पिंकिश असतानाच मी याच्यामध्ये जी भरड केली होती टोमॅटोची ती टाकून घेतलेली आहे. कांद्यामध्ये टोमॅटोची चटणी चांगली परतवून घ्यायची आहे. आता या टोमॅटोच्या चटणीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी आहे, तर हे पाणी पूर्ण सुकलं गेलं पाहिजे आणि चटणीला चांगलं तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत ही चटणी आपल्याला इथे शिजवायची आहे. तर आता मी पॅनवरती झाकण ठेवले, एक 7 ते 8 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवली. 7 ते 8 मिनटं उलटल्यानंतर मी पॅनवरचे झाकण काढले. चटणीला आता इथं हलकंसर तेल सुटायला सुरुवात झाली होती. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवली. अर्धा मिनिटभर चटणीला असेच परतवून घेतले. मग यामध्ये मी पाव छोटा चमचा हळद टाकून घेतली. हळद इथे टोटली ऑप्शनल आहे, हळद नाही टाकली तरी पण काही हरकत नाही. हळद व्यवस्थितपणे चटणीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा पॅनवरती झाकण ठेवले 3 ते 4 मिनिटांसाठी. 3 ते 4 मिनिटांनंतर मी पॅनवरचे झाकण काढले, गॅसची फ्लेम बंद केली आणि गरमागरम टोमॅटोची चटणी इथे रेडी झालेली आहे. तर आता ही गरमागरम टोमॅटोची चटणी मी एका प्लेटमध्ये ते काढून घेतलेली आहे. ही साईड डिश म्हणून तुम्ही नक्कीच खाऊ शकता आणि ही मस्त अशी लागते चवीला. तोंडी लावायला एकदम मस्त आहे. एका चपातीच्या ऐवजी तुम्ही 2 चपाती खाल. ही चटणी घरात नक्की ट्राय करून बघा. तर जर का तुम्हाला हे कच्च्या टोमॅटोची चटणी आवडली असेल, रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यानंतर कॉमेंट सेशनमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.